सुप्रसिद्ध अभिनेता गोविंदा मागील बऱ्याच वर्षांपासून चित्रपटांपासून दूर आहे. 1990च्या दशकातील एक मोठा स्टार असूनही त्याला काम मिळत नाहीये असं समोर आलंय. आणि गोविंदाला कामाच्या चांगल्या ऑफर येत नसल्यानं त्याची पत्नी सुनीता आहुजा आणि त्यांची मुलं यशवर्धन आणि टीना यांना काळजी वाटतेय. या संदर्भात एका मुलाखतीत गोविंदाची बायको सुनीताने गोविंदाला मोठ्या पडद्यावर परतताना पाहण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्याचबरोबर गोविंदाला त्याचे मित्र योग्य मार्ग देत नाही असंही म्हणाली. झूमला दिलेल्या मुलाखतीत सुनीता म्हणाली, मी नेहमीच गोविंदाला म्हणते की तू एक दिग्गज स्टार आहेस, 90च्या दशकातील राजा आहेस. आजच्या पिढीतील मुले तुझ्या गाण्यांवर नाचतात. तुझ्यासारखा दिग्गज घरी का बसलाय? तुझ्या वयाचे कलाकार अनिल कपूर, सुनील शेट्टी आणि जॅकी श्रॉफ इतकं काम करतायत, तू का करत नाहीयेस? आम्ही गोविंदाला चित्रपटांमध्ये मिस करतोय. सुनीता आणि त्यांची मुलं गोविंदाला पडद्यावर पाहण्यासाठी आतुर आहेत. सुनीता म्हणते, तू ज्या लोकांबरोबर, मित्रांबरोबर वेळ घालवतोयस ते तुझ्यासाठी काय चांगलं आहे ते सांगत नाहीयेत. होला हो लावतायत. ते तुझं चांगलं व्हावं असं इच्छितही नाहीत. मला त्याच्या अशा मित्रांना एवढंच सांगायचंय की गोविंदा तुम्हाला आर्थिक मदत करतो, मग तुम्ही त्याला मार्ग का दाखवत नाहीयेत? त्याचबरोबर गोविंदा अजूनही 90च्या दशकात अडकून पडलाय असंही सुनीताने म्हटलंय. 90चं दशक गेलंय, हे 2025 आहे. 90च्या दशकात यायचे तसे चित्रपट आता कोणीही पाहत नाही. ती म्हणते, पैशांसाठी त्याचं आयुष्य का बर्बाद करत आहात? कोणीतरी त्याला वजन कमी करायला सांगा, जेणेकरून तो देखणा दिसेल. असा दिग्गज अभिनेता घरी बसलाय त्याचं आम्हाला वाईट वाटतंय. इंडस्ट्रीत सर्वांना त्याची वाहवाही झालेली आवडते, कोणाला सत्य ऐकायचं नाही. गोविंदासारखा दुसरा चांगला अभिनेता नाही, पण त्याने चांगले चित्रपट आणि चांगल्या दिग्दर्शकाबरोबर काम करायला हवं. इथेच तो कमी पडतोय असं सुनीता म्हणाली. त्यानंतर सुनीता म्हणाली, काही वर्षांपूर्वी मी गोविंदाचं काम सांभाळत होते. मी त्याला OTT माध्यमात काम करण्याचा सल्ला देखील दिला. एक चांगला विषय होता, पण त्याने तो नकारला. मी त्याला सांगितलं की 4 ते 5 वर्षानंतर लोक फक्त OTT पाहतील. मी स्वतः OTTवर दररोज वेगवेगळ्या भाषेत चित्रपट पाहते. पण गोविंदा म्हणाला की त्याला फक्त मोठ्या पडद्यावर चित्रपट करायचे. मी आता त्याचं कामही सांभाळत नाही. 38 वर्षे तुला सहन केलं, तू ऐकतच नाही. आता ज्याचं ऐकतोय त्याचं ऐकूनही करून बघ, काही झालं तर ठीक, असं सुनीता मुलाखतीत म्हणाली. आता गोविंदाबद्दल बोलायचं झालंच तर शोला और शबनम, आंखें और इल्जाम सारख्या चित्रपटांमध्ये बॉलिवूड अभिनेता गोविंदासोबत काम करणारे चित्रपट निर्माते पहलाज निहलानी यांनी अलीकडेच अभिनेत्याच्या कारकिर्दीच्या घसरणीचं कारण सांगितलं होतं. निहलानी म्हणाले की गोविंदा एक उत्तम अभिनेता आणि माणूस असूनही त्याच्या अंधश्रद्धाळू वर्तनामुळे चित्रपट निर्मात्यांसाठी त्याच्यासोबत काम करणं आव्हानात्मक होतं.
यूट्यूबवरील फ्रायडे टॉकीजशी बोलताना निहलानी म्हणाले, तो हळूहळू अधिकाधिक अंधश्रद्धाळू होत गेला. तो नेहमीच थोडासा भोळा होता. तो म्हणायचा की सेटवर झुंबर पडणार आहे आणि सर्वांना बाजूला जाण्यास सांगायचा. नंतर तो भाकीत करायचा की कादर खान बुडणार आहे. तो त्याच्या अंधश्रद्धेवरून लोकांना कपडे बदलण्याची सूचनाही करायचा. तो काही विशिष्ट दिवशी काही गोष्टी करण्यास नकार द्यायचा. हे सर्व त्याच्या उशिरापणा आणि भोळ्यापणामुळे त्याची अधोगती झाली असं रिपोर्टनुसार म्हटलं जातं. मात्र तुम्हाला गोविंदाला पुन्हा मोठ्या पडद्यावर पाहायला आवडेल का? गोविंदाचे कोणकोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत रहा महाराष्ट्र टाइम्स मनोरंजन. धन्यवाद.